तिथं
मॅगीची तयारी. तेल तेल कशाला?
आम्ही मी आम्ही मसाला मॅगी करणार आहे, साधी नाही मॅगी.
हम्म
ही लेजिम तुझं लेजिम ठेवूया.
हम्म आलोय आपण आता मॅगी करायला. होय मी केलाय. ए आयपॅड आहे त्यात. हो पाच सहा लाखाचं सामान आहे त्यात. लॉक केले पाहिजे, आपली जिम्मेदारीवर आपण जायला पाहिजे. पाऊस आला जोरात, थंडी वाजायला लागल्या. असल्या पावसात येऊ म्हणतोय पोहयात. थंडी आहे. मॅगी करूयात. रात्री मुक्कामला चांगली जागा ही, रात्री मुक्कामला चांगली आहे. अरे ते चटई बी आहे. पुष्प्याला देऊया तेल चटाई.
चव बघतोय मी साधी मॅगीची. नजर लावली बघा लगेच, पहिल्यांदा लगेच नजर लावतोय साधिक.
मॅगी झालेली आहे तयार करून.
थंड थंड मॅगी खा.
नंतर आपण व्हॉइस ओव्हर देऊ.
सबस्क्राईब करून काय घालायच्या
आणखी खाऊ दे.
यार
अरे ती येतो
चांगला किंचित घाल.
खातो आता जरा.
काडकी तिची काडकी आपली चालू कर.
चटणी टाकला नसती.
बपकारा झालाय भरपूर.
काढ की काढ
काय काढ,
मॅगी.
कशात काढू रे?
आता आहे प्लेट आहे.
लेट काढू काय? लेट चालू आहे आता. अँबियन्स असा पाहिजे. गरम लागायला लागले हाताला, गरम लागलं. गरम आहे अजून, गार झालेली नाही. मामा आल्यात बघायला लागल्या तिकडं काय चालू आहे. दुसरी मॅगी करायची चालू आहे.
खाऊन जाय. आता आपण आलोय धुवायला. फ्लो इथं चांगला आहे, इथं धुयात, घसरतं इथं. व्यवस्थित झालेला आहे. तिखट झाली ती जरा, <clears throat> असू दे आता, जरा पाणी पितो गेल्यावर. ताण लागलेली आहे चांगली आपली आपल्याला, जरा पितो पाणी. हम्म, चांगला पाणी आहे, संपवतो.
एक मसाल्याची पुडी सोया चटणाला
हा,
मॅगी मसाला तो नाही, तो नाही, त्याची चव वेगळी लागते, ह्याची चव वेगळी लागते.
हम्म, पाणी संपलेलं आहे. आंबोलीतनं पुढे एक गाव आहे चौकुळ म्हणून, त्या गावात आलोय आपण. ॲम्बियन्स चांगला आहे, Nature चांगला आहे इकडं चौकुळमध्ये. ट्रॅव्हलर इकडं जास्त येत नाहीत. गाव आहे बारकं इथं. तिथं आपण बनवायला लागलो मॅगी. आता आपण खाली जाऊया तिकडं, काय आहे बघूयात ह्या साईडला. चौकोनी विहीर, तिकडं पूल आहे त्या साईडला, मंदिर आहे पुढं. खाली उतरून बघूयात आपण आता. घसरतं इथं, आत्ता मी पडलो असतो. घसरतं इथं भरपूर. आत्ता बरोबर सात वाजलेत. पाऊस चालू आहे, Fog त्यांनी जमा झालंय, पाऊस भरपूर आहे. त्यांनी मॅगी करायला लागलेत मागं, आपण थांबलो इथं येऊन.
आता चाललोय आपण Herping ला रात्री. आंबोली बसनं पन्नास किलोमीटर. आपल्याला दोन उल्फ गावले आहेत, दोन आहेत, दोन. थांबत्यात जात्यात, थांबत्यात जात्यात. आता आपल्याला मलबार ग्लायडिंग फ्रॉग सापडलाय.
हा, ते समोर मला इथनं दिसतंय.
इथं आहे.